मित्रांनो, आपल्याला बेलपाड्याचा रेस्क्यू कॉल आलेला आहे. कॉल नाही आलेला, मित्रांना कॉन्टॅक्ट झाला होता, तर आपल्यापर्यंत कॉल आला नाही कारण की नेटवर्कचा काहीतरी इश्यू होता. तर आमचे बंधू निलेश जाधव मला घरी घ्यायला आले होते आणि आता आपण चाललो बेलपाड्याला, तर बघूया रेस्क्यूला काय भेटतं.
शाबाश. अंगावर तू या का? ए ए गोंगाट कमी करा, गोंगाट कमी करा. दोन मिनिटं.
बाकीच्या त्या बॅगेत लय साप व्हायला करतात. आता तुम्हाला काय काय प्रश्न आहेत ना ते विचारा. मगाशी माझ्या हातात साप होता, तुम्ही बोलले का त्याला पकडता येत, तो घाबरत नाहीये. पण जर का मी तुमच्याशी बोलायला गेलो असतो आणि चुकून माझ्या चावला असता तर मी पण माणूस आहे, जंगल्या बाबाचा आशीर्वाद नाही माझ्यावरती, मी पण गेलो असतो जर का चावला असता. हा तेच बोल बोलायचं नाही म्हणजे काय माहिती का, तुम्हाला मी साप काढून परत दाखवू शकतो. सापाला कान नाहीयेत ना, मी दाखवणार नाहीये, सांगतोय फक्त. सापाला कान नाहीयेत. तुम्ही वाटलं तर गुगलवरती सर्च करून फोटो झूम करून बघा. जर का त्याला कान नाहीत म्हणजे त्याला ऐकायला जाणार नाहीये. जर का त्याला ऐकायला जाणार नाही तर मी मंत्र मारून मग काय फायदा नाही, ऐकायलाच जाणार नाही त्याला. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, त्याला ऐकायला जात नाही पण मला ऐकायला येतो. आता तुमच्यामधून जर का कोणतरी मध्येच ओरडला असता, आला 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 आला, साप नसता घाबरला, मी घाबरलो असतो पटकन, मग माझ्या चावला असता. आणि अशामध्ये गडबड होऊ शकते. महत्वाची गोष्ट. आता तुमच्यामधला कोण बोलला मला माहित नाही, पण कोणतरी पटकन बोलला का नागमणी आहे. माझे कान शार्प आहेत. नागमणी आहे तर एवढं लक्षात ठेवा, जर का सापांना नागमणी असते तर आम्ही साप पकडत नसतो बसलो, आम्ही पॉलिट्री टाकली असती सापांची. नागमणी काढा विका, पकडायला नसतो आलो आम्ही. नागमणी वगैरे आहे का? नागमणी हा नशीब. नागमणी वगैरे काही नाही आहे, आपल्याकडे बरेच गैरसमज आहेत. आणि आणखी काही प्रश्न असतील तर विचारा. हा साप मी एवढ्या अलगद याच्या आधी पकडला कारण की याच्या आधी मी याच प्रकारचे तीन हजार साप पकडले. जो साप या बॅगेत आहे ना, एवढा मोठा दिसला तुम्हाला. मोठा साप पकडायला सोपा असतो कारण की त्याला पकडायला जागा असते. छोटा साप असताना तर जास्त डोक्याला ताप असतो. प्रश्न असतील तुम्हाला तर विचारा, फक्त जास्त डोक्यामध्ये गैरसमज नका ठेवू का आणि कसं काय केलं ना काय केलं नाही, प्रश्न ठेवा.
मंत्र वगैरे काय नाही. murbad तालुक्यामध्ये आतापर्यंत आम्ही बारा ते पंधरा हजार साप पकडले. एवढे साप आम्हाला रोज पकडायला लागले असते जर का रोज गेलो तर.
नको.
तरी पण आम्ही जातो तिथं फक्त एकच गोष्ट सांगतो, एकतर स्वतःहून साप पकडायला जाऊ नका, कारण की मी बऱ्याच ठिकाणी साप पकडले. आता तुम्हाला दिसला असेल एक ते दोन मिनिटात साप पकडला. लोकांना काय वाटतंय साप पकडणं सोपं आहे, ते स्वतः पकडायला बघतात. कधी कोणी करू नका, मेन तुम्ही चिल्लर पार्टी. आणि दुसरी गोष्ट, साप जर का उघडा मोकळा दिसतो तर मारण्याचा प्रयत्न नका करू. बरेच जण काय करतात, जेव्हा दिसतात नाही, जेव्हा मारता येत नाही तेव्हा साप पकडणाऱ्यांना बोलवतात. मोकळा दिसला का मग काय कार्यक्रम करता येतो. आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी गावठी औषधं येतात बघा.
बॅगेत टाकायला भरले का कशात भरले?
होतंय काय, बऱ्याचदा बिनविषारी साप असतात, लोक औषधं घालवतात, त्यांना वाटतं की आम्ही स्वतः औषध पकडतो.
बाकी नाही. ऐकत घ्या ना, ऐकायचं काम
तुमच्या तुमच्या गावात जर का जमला ना तर एक छोटासा कार्यक्रम ठेवा अर्ध्या तासाचा. आम्ही तुम्हाला सापांबद्दल बरीच माहिती देऊ शकतो. आमचा प्रयत्न आहे साप पकडण्यापेक्षा माहिती जास्त दिली पाहिजे. माहिती जर का तुमच्यापर्यंत पोहोचली ना तुमची भीती कमी होईल. आता पावसाळ्यात सापच साप निघत राहणार आहे, आम्हाला मग जेवायला पण नाही भेटत. दोन दोन हा सर्पमित्र द्यायचे, बरोबर. हॅलो मित्रांनो, एवढ्यात आपण बेलपाडा येथे आज स्पेक्टॅकल कोबरा रेस्क्यू केलेला आहे आणि त्यांचा प्रश्न होता की तुम्ही सोडणार कुठे आहेत, तर जागा तुमच्या ओळखीची असेल कुठे आहे म्हणून. एक मेसेज द्यायचा होता मित्रांनो की बरेचदा लोक म्हणतात की साप बिनवर नाचतो, तर आता तुम्ही समजू शकतात की मी त्याच्या समोरच आहे आणि तो शांत उभा आहे. आता समजा की हा पाय माझा बिन आहे, आता हिला आवाज काय नाही येत आहे तरी पण तुम्हाला दिसेल का साप नाचायला सुरुवात करतोय. मग आता हा साप नाचतोय कसं काय, तर ते लक्षात घ्या मित्रांनो. सापाला ऐकायला जात नाही, त्याच्या समोर जी गोष्ट हलते तिच्याकडे तो बघत असतो आणि याच्यावरनं गार्डरी लोक तुमचा गैरफायदा घेत असतात मित्रांनो. म्हणून थोडीशी माहिती घेत राहा आणि सापांना मारत नका जाऊ मित्रांनो. खूप चांगली साईज आहे. आणि तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायला आवडेल मला की मागे जो मार्क आहे याच्यावरनं या सापाला स्पेक्टॅकल कोबरा म्हणून ओळखतात. त्याच्यावरती एक तुम्हाला छोटासा दुसरा चिन्ह आलेला दिसेल. खूप रेअरली असे साप दिसायला बघायला मिळतात मित्रांनो. एकदा आपल्याला एक साप मिळाला होता, त्याच्या इथे चंद्रासारखा डाग होता. तर असे रेअर साप दिसतात आणि लोक यांना वेगळे साप समजतात, तर ते वेगळे नाही आहेत. जसं माणसाला जन्मताना काहीतरी वेगळे चिन्ह येतात तसे सापांचे पण कधी कधी येतात. तर थोडीशी माहिती घ्या. आणि आता या सापाला आपण इथे रिलीज करत आहोत. तर मित्रांनो, एकदा सापाने हूड काढला तर तो डिफेन्समध्ये असतो आणि अशा वेळेस ते अर्धा एक तास पण जागेवर हलणार नाही. त्यामुळे आपण जर का इथे एक तास दोन तास थांबलो तर तो साप पण तसाच थांबणार आहे. म्हणून टाइमपास न करता आपण त्याला लगेच वर सोडून देऊया.
मित्रांनो, बेलपाडा इथला कोबरा आपण एवढ्यात रिलीज केला होता आणि लगेच आपल्याला सासना इथनं कॉल आलेला आहे. ज्यांनी कॉल केलाय ते आपले कॉर्डिनेटर आहेत, त्यामुळे साप असण्याची शक्यता आहे आणि ते कोबरा म्हणतायत. पुन्हा आपले इंग्लिश बंधू जोडीला आहेत, तर बघूया रेस्क्यूला काय होते. आमचे कॉर्डिनेटर आम्हाला घेऊन चाललेत तिथे लोकेशन आहे तिथे. मित्रांनो, या पायरी खाली स्पेक्टॅकल कोबरा आहे. कॉर्डिनेटर आहेत आपले, त्यांनी कन्फर्म केलेलं आहे आणि आपल्या बंधूंना पण दिसलेलं आहे. तर आपलं तर मत होतं की निघाल्यानंतर पकडूया, पण गावाकडची भीती, तर ते म्हणतायत की हे काढू आपण. मग आपण हे काढायचं घेतलेलं आहे, बघू काय होतं ते.
आतमध्ये लय जागा आहे.
बरीच जागा आहे,
बाबा आता मटेरियल भरलं त्यात मालच नाही.
पूर्ण पोकळ जागा आहे मित्रांनो. कोबरा दिसतोय क्लिअरली मला.
त्याला जागा मोकळी करू द्या, तो निघाला.
थांब ना, थोडे थोडे थोडे.
तो काय वरती पळाला.
फावडा
फावडा दे रे फावडा, टिकावून घे.
लगेच नाही निघणार पण तो.
जागाच पण त्याची
हम्म जागाच आहे परफेक्ट त्याची जा.
अरे तो जर पळाला तर सगळ्यांना पळायला लागेल साईडला.
बसलाय पण बघ ना, जबरदस्त बसलाय तो.
मगाची
आलं नाही ना माणसा कोण मारला घेतला असता तर?
काय रे, आलं नाही तो?
जागा असायला पाहिजे ना त्याला आणायला.
जागा नाही त्याला. कोणला तो
नाही पण ह्यो ह्यो आपण मारला घेतला असता तर?
दिसतोय करेक्ट तसाच साप आहे.
तो तिकडनं तिकडनं पळाला ना.
एवढा मोठा साप आहे. आणि हो ताई आणला कॅमेरामॅन.
दाटलाय तो,
ताई नीट बघ ना जरा. अगं त्याने हात ठेवला ना काही.
घ्या बघा बाबा, काहीच नाही. या साईडला शेपटी आहे का?
विनोद ना नुसता व्हिडिओ.
निघाल ना.
दाटलाय तो, दाटलाय.
वरतून दगड वरतून दगड काढायला पाहिजे होती.
खाल्लं काय
काहीतरी खाल्लंय त्याने.
हो कामले कोबरे
चांगले,
तो बघ.
मस्त साईज आहे.
एक नंबर.
मगाची साईज आहे का?
बाय.
ताई छोटा कर ना ताई.
हम्म, हम्म. ए, अरे चावल.
थांब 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 थांब.
मी बघतोय त्याच्याकडे.
हे दे. अरे पायावर चावल ना.
छोटा कर ना, एवढा मोठा का केले व्हिडिओ?
ठीक दे, ठीक दे रे.
अगं मोठ्या व्हिडिओ मध्ये मोठा दिसतो.
चांगली आहे.
हम्म, खाल्लं तरी.
खाल्लं काय ते त्याने? अरे यार लागला काढायला.
अरे यार
काढायला लागला.
जोरात.
काय खाते तो?
मोठा उंदीर का घुस आता फास्ट किती चालेल बघा.
उंदीर का उंदीर. औषध घालत होता ना.
हा मग बघ.
घुसे
व्यवस्थित
अख्खी घुस गेली होती.
मध्ये घेतो का?
घे इकडे साईडलाच घे ना.
ये इकडे चल.
त्या बिलात खाल्ली असेल त्यांनी आतमध्ये.
मम्मी हे आम्हाला व्हिडिओ काढू द्या. ग बस. हे काढू तुम्ही. एवढे केले ना. जातच नाही.
जाणार बाबा.
हो, थोडस फक्त तोंड मोकळा करणार. जमतंय काय? काय करू? तुम्हाला सापाबद्दल बरंच सांगायचं मला, पण आधी त्याला पॅक करू दे मला.
ये पाठीमागे.
डोक्याला जखम आहे त्याच्या काहीतरी थोडीशी.
हम्म, थोडं मारला
हम्म.
खटेल नाही ना झाली कोणची?
झाले ना,
हा,
याची याची
आता करून दे.
झाले ना.
यांची झाली ना दोघांची.
याची याची
खरंच का हो?
हा ना.
हो, सोडायचं नव्हतं तुला आता.
जरा जायचं नाही.
त्याला जायला आवडलं वाटतं तुमचं घर.
त्याला जायला नाही
कोणाची तरी खटल झाले म्हणून जात नाही तो.
ती पिशवी सटकेल त्याची पण.
कोणाची तरी खटल झाले म्हणून जात नाही तो.
अरुणचेच खडे झाले.
माझे नाही.
डोक्याला लागलं इथे.
ते बघ,
स्वतःहून नाही गेलास ना तुला.
वरती आला.
आता तुमच्याशी बराच बोलू आपण.
धर ना.
ते आम्ही जे बोलतो ते ऐका.
तो तुम्हाला का नाही चावत?
आम्हाला का नाही चावत ना तर मला पण चावला असता. जर का चावणार नसतं तर मी एवढा डोकं त्याचं पकडलं असतं, डायरेक्ट हात घातला असता. असं नाही का आम्हाला का नाही चावत आहे. आमच्या चावत नाही त्याचं एकच कारण की आम्ही घाबरलेलो नसतो. तुमच्या जर का जवळ असता तुम्ही घाबरले असते ना. सापाला आपण जेव्हा घाबरतो तेव्हा आपली बीपी जी हाय होते ना ती समजते. त्यांना डोळे आहेत ना ते परफेक्ट दिसण्यासाठी नाही आहेत, त्यांना दिसतंय ना त्यांच्या जिभेने दिसतंय. आपण नेहमी बोलतो बघा साप जीभ काढतो बाहेर, ते काढतो कशासाठी तर त्याच्या जिभेला दोन टोकं असतात, पाहिलं का कधी? दोन साईडला निघलेले असतात जीभ. एका याच्यावरती त्याला समोरच्या प्राण्याचं रक्त थंड आहे का गरम आहे ते समजतंय. एक साईडला थंड एक साईडला गरम. जर का तुम्ही समोर प्राणी उभे आहेत तर त्याला जिभेवरती समजतंय का एवढ्या आकाराचा काहीतरी प्राणी आहे. त्याला हे नाही समजत माणूस आहे की कुठला दुसरा प्राणी आहे. पण जर का एवढ्या मोठ्या आकाराचा प्राणी आहे तर याच्यापासून मला धोका आहे, मग साप पळून जातो. आणि जर का छोट्या आकाराचा प्राणी असतो तसा तर तो त्याचा शिकार आहे, मग त्या प्राण्याला तो खातो. आता जर का मी त्याच्या समोर आहे आणि जर का त्याला माझ्यावरती विष टाकायचंय तर त्याचा विष वाया जाणार आहे, त्याला शिकार नाही करता येणार.
हा.
मी मरेल पण त्याला नंतर शिकार करायला विष राहणार नाही. म्हणून आपल्या साप चावताना कमी चावतात, लक्षात घ्या.
नाही ना, ये भेटेल.
आणि जर का आपण जास्त घाबरलो तर मग नाईलाजाने चावायला होतंय.
नाही, आहेत आहेत घरी.
आता आम्ही बोलत होतो की उलटी नको करायला, का नको करायला तर त्या सा-, त्या वस्तूला मारण्यासाठी याने विष टाकलेला असणार आहे आणि आता तो विष त्याने तिकडे घालवलेला आहे. आता त्याला जर का दुसरा शिकार करायचा असेल तर त्याच्याकडे विषच नाहीये, मग तो शिकार कसा काय करेल? असं साप उपाशी पण मरू शकतो. बऱ्याच जणांचा प्रश्न असा असतात की आम्ही सापांचा विष काढतो, जर का या सापाचा विष आम्ही काढलं ना तर तुम्ही मारलं काय आणि आम्ही विष काढलं काय, एकच हिशोब, साप मारणारच आहे, कारण की त्याला शिकार करता येत नाही. म्हणून बऱ्याच गोष्टी आहेत त्या लक्षात घ्यायला लागतात. आणि आमच्या चावत नाही असं नाही, murbadमधला पहिला सर्पमित्र दादाचाच मित्र साप चावूनच मेला, तो पण सापच पकडत होता. दादाने पण साप पकडायचं बंद केलं कारण की त्याने ते डोळ्यात बघितलं. आमच्या चावत नाही असं नाही आहे, आम्ही काळजी घेतो तेवढी की चावले नाही पाहिजेत. जर का चावले तर आम्ही पण माणसंच आहेत.
तो रवी कांबळे मिळाला तो.
हा तेच बोलतोय, साप चावूनच.
आता आता याची खट्याल झाली होती काय?
हा खट्याल झाले, मी दोन तीन वेळा व्हिडिओमध्ये बोललो, जर का अशी खट्याल होत असती ना तर दुनिया नष्ट झाली असती. खट्याल वगैरे काही होत नाहीये. तुम्ही अजून कसे काय बोलता, मला टेन्शन येतंय. एक बोलतो की मी मारलेला आहे, आता व्हिडिओ चालू आहे म्हणून बोलत नाही कोण, नाहीतर मला माहित आहे कोण. हा साप मारल्यानंतर तीनशे दोनचा गुन्हा दाखल होतो, म्हणजे अटेम्प्ट टू मर्डर. माणसाला मारलेल्यावर जी गुन्हा लागतो ना तोच गुन्हा हा साप मारल्यानंतर लागतोय, मर्डर. हा हा या सापाचं पुस्तकी नाव आहे नाग, आपल्याकडे याला पांढरा बोलतात.
या सापाचं नाव काय आता?
बऱ्याच जणांना असं म्हणायचं की नाग वेगळा पांढरा वेगळा, का तर कधी कधी रंग वेगळा असतो, आकार वेगळा असतो. आपण सगळी माणसं आहेत, सगळ्यांचा रंग वेगळा आकार वेगळा आहे, मग आपण दुसरे नाही कोण.
ये तू खाली ये ना, ते ओले ना त्याच्यात काहीतरी टाक ना पण तरी.
हा द्या टाकून द्या.
थांबा, व्हिडिओ सुरू आहे,
मी आधीच बोललो होतो तोडायचं का नाही.
नाही नाही, काय नाही.
हा काय करतो, तीन चार दिवस दिसतोय म्हणजे डोक धरलाय. आता त्याने डूक नाही धरलेला, त्याला आराम करायचंय. जेव्हा तीन चार दिवसानंतर त्याचा शिकार त्याला पचला असता तेव्हा तो बाहेर निघला असता. हे आपण छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घेत नाही आणि आपण बोलतो डोकंच धरून आले साप. तसेच जर का डोक धरून येत असते तर मग काही दुनिया नष्ट केली असती. डूक वगैरे धरत नाही काय,
बरोबर, त्याने आखे राहते ते.
खट्याल होतच नाही काय?
खटाल बिलकुल होत नाही, म्हणून दगडी मारायला नका जाऊ. हॅलो मित्रांनो, एवढ्यात आपण सासना येथे एक स्पेक्टॅकल कोबरा रेस्क्यू केला होता आणि त्याने घूस खाल्ली होती, ती उलटी केलेली आहे, त्यामुळे तो थोडा ॲग्रेसिव्ह झालेला आहे. जेवढी माहिती द्यायची होती तेवढी आपण तिथे दिली आहे आणि साप पकडण्यापेक्षा माहिती पोहोचवणं फार महत्त्वाचं आहे, म्हणून तुम्ही माहिती घेत राहा, हाच आमचं तुम्हाला आव्हान असेल. तर आता हा कोबरा आपण इथे रिलीज करत आहोत. व्हिडिओमध्ये ऐकायला येते की माहीत नाही, पण तो हिसिंग देतोय म्हणजे वॉर्निंग. आणि बाहेर निघाल्यानंतर थोडासा ॲग्रेसिव्ह असणार आहे तो.